जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
असाही बाळासाहेबांच्या विचारांचा कोल्हापुरातील कट्टर शिवसैनिक. निवडणुका जवळ आल्या की राजकीय नेत्यांनी केलेल्या विकास कामांचा आणि समाजसेवेचा आढावा जनतेसमोर मांडण्याचं काम प्रामुख्याने एकनिष्ठ कार्यकर्त्यांवर असतं. वरिष्ठांनी दिलेली प्रत्येक जबाबदारी कार्यकर्ते स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन काम करतात. त्यामुळे त्यांच्या मनात आपल्या नेत्यांबद्दल नेहमीच आदर आणि निष्ठेची भावना असते. नेत्यांच्या एका हाकेवर कोणतंही काम करण्यासाठी सज्ज असणारे कार्यकर्ते आपण नेहमीच बघतो. असेच एक कोल्हापुरातील शाहूनगर येथील कट्टर शिवसैनिक राजू सांगावकर हे आहेत. 1986 साली कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात दिवंगत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सभा झाली. या सभेवेळी बाळासाहेब ठाकरे यांनी एकदा शब्द दिला की पुन्हा माघार घ्यायची नाही असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावर प्रभावित होऊन राजू सांगावकर हे बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रत्येक सभेला जाऊ लागले. सांगावकर हे ज्या सभेला जायचे तेथून बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेल्या सभांचे कार्यक्रमांचे अंक मासिक घेऊन यायचे आणि त्याचे संकलन करून ठेवायचे. 1910 साली सांगावकर यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरती आधारित असणारे गौरवशाली महाराष्ट्राचा ढाण्या वाघ हे पुस्तक त्यांनी लिहिले. या पुस्तकासाठी सांगावकर यांनी स्वतःचे घर घाणवत ठेवून 1.5 लाख रुपयांचे कर्ज काढले होते. या पुस्तकाचे प्रकाशन बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी सांगावकर यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. सांगावकर हे बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी दरवर्षी साजरा करतात. यामध्ये लहान मुलांना खाऊ वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप, फळे वाटप करणे, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करणे यासारखे विविध उपक्रम राबवितात. सांगावकर यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित असणारं दुसरं पुस्तक साहेब एक न शमलेलं वादळ असं लिहिलं होतं. या पुस्तकाचं अनावरण शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्व शिवसैनिकांपर्यंत पोहोचले पाहिजेत या उद्देशाने सांगावकर यांनी राहत्या घरात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दुर्मिळ छायाचित्र या नावाचे संग्रहालय उभारले आहे. या संग्रहालयात बाळासाहेब ठाकरे यांचा संपूर्ण जीवन प्रवास प्रत्येकाला पाहायला मिळणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA न्यूजला आजच सबस्क्राईब करा.